नमस्कार, मी तृप्ती, तृप्ती फॅशन डिझायनरमध्ये तुमच्या सगळ्याचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपण आज फ्रिल डिझाईन बघणार आहोत. तर मला ह्याची बाहीची उंची सहा इंच पाहिजे होती, त्याच्यामुळे मी पाच इंचाची बाही घेतली आहे आणि एक इंचाची याला फ्रिल अटॅच करणार आहे. तर त्याच्यासाठी मी दोन इंच असा इंच असा सरळ पट्टी काढून घेतलेली आहे. तर आपण आता ही पट्टी पूर्ण जॉईन करून घेऊया. ह्याची आपल्याला एक इंचाची फ्रिल अशी तयार करायची आहे. मी ही जी पद्धत सांगत आहे ती अगदी सोपी आहे आणि ह्याची अटॅच करायची पद्धत ही अगदी सोपी आहे. याच्याने तुम्हा हे अंडरग्राऊंड अशी अटॅच होणार आहे, त्याच्यामुळे ही आपण अशा पद्धतीने अटॅच केल्यामुळे ह्याची शिलाई आपल्याला आतमधून दिसणार नाही आहे. हे बघा, ही पट्टी आपण अशी सरळ तयार करून अशा पद्धतीने टीप मारून घेऊयात. जर तुम्ही माझा चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तुम्हाला याच्यानंतर खूप खूप छान असे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे बघा, पूर्ण अशी अशा प्रकारे आपण अटॅच करून घेऊयात. तुम्हाला अजून कुठले व्हिडिओ पाहायला आवडतील ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला नक्की ते व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल. याचे आता आपण फ्रिल तयार करून घेऊयात. छोट्या छोट्या प्लेट टाकून घ्यायच्या आहे, त्याच्या पूर्ण एकसारख्या अशा प्लेट झाल्या पाहिजेत आपल्या, म्हणजे त्याच्याने डिझाईन ही सुंदर दिसते, खालवर होत नाही. पूर्ण एकसारख्या प्लेट आपल्याला आल्या पाहिजे त्याच्या. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही करायचे. अगदी व्हिडिओत मी तुम्हाला जसं जसं दाखवते तसे तुम्ही प्लेट टाकून घ्यायच्यात. आपल्या स्लीव्जला जेवढ्या ॲडजस्ट होतील तेवढ्या टाकून घ्यायच्यात. पट्टी जर कमी पडत असेल तर तुम्ही त्याला जॉईंट देऊ शकता. त्याच्यानंतर बघा, ब्लाऊजचा कपडा हा आपल्याला असा सरळ ठेवायचा आहे. एकदा आपण हे ॲडजस्ट करून घेऊया. त्याच्यानंतर फ्रिल आपल्याला उलटी ठेवायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही शिलाई केली तर ह्याची शिलाई तुम्हाला दिसणार नाही आहे, अगदी परफेक्ट अशी शिलाई येणार आहे. त्याच्यानंतर आपली कट केलेली त्याच्यावर बाही ठेवून घेऊया. आता बघा, याला आपल्याला अशी एक शिलाई देऊन घ्यायची आहे. अगदी टेपच्या एक ते दोन लाईन अशी शिलाई द्यायची आहे. याच्यामध्ये ब्लाऊजचा कपडा, फ्रिल फ्रिल आणि वरचा हा अस्तरचा कपडा हे तिन्ही आलं पाहिजे. हळूवारपणे अगदी शिलाई द्यायची आहे यातून.
आपली फ्रील इकडल्या साईडला आली नाही पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने अगदी हळूवारपणे आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला जिथं एक्स्ट्रा कपडा झालेला आहे ते कट करून घ्यायचे आहे. याला तुम्ही दाबटीप पण देऊ शकता अस्तर फोल्ड करून. मी पलटी करून वरून शिलाई एक देणार आहे. हे बघा, आता हे पलटी करून अस्तर आतमधल्या साईडला हे बघा अशा पद्धतीने याच्याने आपली फ्रिल आपण कशी जॉईन केली ते दिसणार नाही, त्याची शिलाई दिसणार नाही. पूर्ण अस्तर आणि ब्लाऊज पीसच्या आतमधून त्याची फ्रिलची ही शिलाई जाणार आहे. याला पण दाबटीप देताना आपल्याला अगदी हळूवारपणे द्यायची आहे, कारण इथं कपडा जड झालेला असतो थोडासा. आपल्याला वरील कपडा हा अगदी सरळ करून घ्यायचा आहे. हाताने प्रेस करून आपल्याला याला शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर बघा आपल्याला पूर्ण स्लीव्ज अशी पाठीमागून हे जोडून घ्यायचं आहे. तर आपल्याला टिप देऊन घ्यायची आहे पूर्ण. हे बघा इकडून तुम्ही बघू शकता आपली फ्रिल कशी अटॅच झाली ते ओळखायला पण येत नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही अटॅच केली तर ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येईल. अगदी हळूवारपणे. जर तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्ही इथं पिना लावून घेऊ शकता. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. हे बघा, आपण आता एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा कट करून घ्यायचा आहे. मी बत्तीस साईजसाठी ही मी स्लीव्ज कटिंग केली आहे आणि ही स्लीव्ज रेडी झाली आहे. याला आपल्याला याला अजून सुंदर लुक येण्यासाठी आपल्याला छोटीशी लेस लावून घ्यायची आहे. कॉन्ट्रास्ट लेस लावत आहे मी. हे बघा, वरून पण अशी आपली सुंदर शिलाई आली आहे. गोल्डन आणि ब्लॅक कॉन्ट्रास्ट अशी ब्लाऊजला मॅच होईल अशी मी लेस याला लावून घेत आहे.
हे बघा, लेस ही आपल्याला फिनिशिंगमध्ये लावायची आहे अगदी हळूवारपणे. लेस आपण जितकी फिनिशिंगमध्ये लावाल तितकी ब्लाऊजला लुक आपल्याला हे सुंदर उठून दिसते. लेस ही अगदी हळूवारपणे आपल्याला लावून घ्यायची आहे. मी याच ब्लाऊजवरील एक सुंदर अशी ब्लाऊज बॅकनेक डिझाईन टाकलेली आहे, तो व्हिडिओ सेंड केलेला आहे, तो तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन पाहू शकता. तेही सुंदर अशी छोट्याशा लेसपासून मी बॅकनेक डिझाईन तयार केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. अगदी सोप्या भाषेत तुम्हाला समजवण्याचा मी प्रयत्न करत आहे. हे पाहू शक हे बघा, हे किती सुंदर आता रेडी झालेले आहे. पाठीमागं टोन पण बघू शकता तुम्ही. ही परफेक्ट बाही आपली इथं फ्रिल सगळं रेडी झालेली आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.